काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. टाकांचं विसर्जन झाल्यानंतर भाऊसाहेब पूजा करीत ती मालाडमधल्या श्री महाराजांच्या तसबीरीची. पूजेत कोणत्याही प्रकारचं अवडंबर नसे. अतिशय साधी सोपी अशी ती पूजा असे. गंध, एखादं फूल इतकंच त्या पूजेत असे. परंतु ते फूल वाहून झाल्यावर त्या तसबिरीवरून हात फिरवत भाऊसाहेब महाराज महाराज असं म्हणत असत आणि म्हणता म्हणता अतिशय भावविव्हल होत असत. त्यांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागत. या सगळ्या गोष्टी पाहून बाबांनी एकदा त्यांना विचारले, भाऊसाहेब, काय होतं तुम्हाला एकदम? भाऊसाहेब आणखीनच गहिवरून गेले. ते फक्त इतकंच म्हणाले, काय होतं ते नाही सांगता येत. पण बाबांच्या ते लक्षात आलं. 25-30 वर्षांपूर्वी श्री महाराजांच्या प्रत्यक्ष सहवासात असताना त्यांच्या जवळकीचे जे क्षण भाऊसाहेबांनी अनुभवले होते त्याची आठवणच भाऊसाहेबांच्या त्या विरहावरची खपली काढत असणार आणि त्यातून ती अश्रूंची फुले ओघळत असणार. किती मनोज्ञ आहे हा प्रसंग, किती साधा तरीही किती शिकविणारा. श्री महाराजांचे मोठे उत्सव, सप्ताह होत असतात, परंतु हा आवेग पाहायला मिळणं मोठं कठीण आहे. एका प्रेमाशिवाय त्या पूजेला कशाचीही गरज नाही आणि ते प्रेम नसेल तर बाकीच्या सर्व पूजा त्या पूजेपुढे फिक्या आहेत. भाऊसाहेबांच्या श्री महाराजांवरील प्रेमामुळे ते श्री महाराजांच्या इतके जवळ गेले होते की कदाचित त्यांच्या मनात श्री महाराजांच्या मनाचे प्रतिबिंब उमटत असावे. एकदा श्री महाराजांच्या तसबिरीच्या खोलीतला विजेचा दिवा जळला म्हणून कुणीतरी तो बदलला आणि त्यावेळी घरात असलेला जास्त प्रकाशाचा दिवा तिथे लावला. त्यानंतर जेव्हा भाऊसाहेब तिथे गेले तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, भाऊसाहेब, मला या दिव्यानी उकडतंय. भाऊसाहेबांनी तो दिवा लगेच बदलायला लावला. प्रसंग तसा किती साधा, पण गुरुशिष्याचं एकरूपत्व किती स्पष्ट दिसतंय.
आता हे प्रत्यक्षात कसं होत असेल ते आपल्याला कळणं अवघड आहे. पण इतकं कळू शकेल की भाऊसाहेबांचं मन आणि श्री महाराजांचं मन अगदी निकट संपर्कात असणार आणि श्री महाराज तर असं स्पष्टच सांगत की तुमच्या मनाच्या जागी माझं मन ठेवा, म्हणजे तुमचे प्रश्नच संपतील. भाऊसाहेबांचं असंच झालं असावं. असो. देवासाठी नैवेद्याला चांगल्या चांगल्या गोष्टी करून आपण नेहमीच आपले सण साजरे करीत असतो. नैवेद्याला एखादी हिणकस गोष्ट ठेवायला आपल्याला नकोसं वाटतं. एखादं फूल, फळ जर किडकं असेल तर ते आपण लगेच बाजूला करतो. नैवेद्याला सात्विक गोष्टी देतो. परंतु भाऊसाहेबांचं विचार करणं वेगळं होतं. त्याचं असं झालं की एकदा वऱ्हाडातल्या पाहुण्यांसाठी मालाडला भजी भाताचा बेत करायचं ठरलं. त्याप्रमाणे स्वयंपाक झाला, पण नैवेद्यात ते पदार्थ कसे ठेवायचे? विषय भाऊसाहेबांकडे गेल्यावर त्यांचा निर्णय स्वच्छ होता. आपण ते खाणार आहोत ना? मग महाराजांना त्याचा नैवेद्य दाखवायलाच हवा. त्यांना न देता आपण कसं खाणार? भजी भाताचं काय? एखाद्या दिवशी विष घ्यायचे झाले तरी श्री महाराजांना त्याचा नैवेद्य दाखवूनच ते घ्यावे. भाऊसाहेब असं सांगून मोकळे झाले. किती सरळ विचार आहेत हे. त्यामुळेच त्या विषाचंही अमृत होत असणार. मीराबाईच्या बाबतीत झालं तसं. असो. साधक हो, परमपूज्य बाबा पुष्कळ वेळेला परमपूज्य भाऊसाहेबांना हाताला धरून देवदर्शनासाठी नेत असत. त्यांच्या नजरेला सगळे देव म्हणजे महाराजच. परमार्थातली त्यांची ही अवस्था आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.